नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ज्या काही विविध योजना असतील किंवा विविध योजनांचे पैसे असतील किंवा त्यांची माहिती असेल तर आपण जाणून घेण्याचे प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कर्जमाफी संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्राईब व्हा. इथून समोर येणारी सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात आपण पाहिलाच असाल, बऱ्याच दिवसापासून शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहे की नेमकी शेतकऱ्यांची ही कर्जमाफी कधी होणार आहे, होणार तर कोणत्या शेतकऱ्यांची होणार, त्याच्यासाठी तुम्हाला नेमकी कोणती कामं करावी लागणार, कोणती कामं करायची नाही, त्याच्यामध्ये विविध सहकारी बँक आहेत तर त्या बँका कोणत्या आहेत, अशा प्रकारची जी काही संपूर्ण माहिती आहे हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, काल एक पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, परंतु कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे याच्यामध्ये जे शेतकरी अटी शर्तीमध्ये असणार आहेत, जे या पात्रतेमध्ये बसणार आहेत, अशाच सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी केली जाणार आहे. आता याच्यामध्ये ही कर्जमाफी कधीपर्यंत होणार आहे तर मित्रांनो, 30 जून 2026 पूर्वी राज्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत अशा सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी केली जाणार आहे. तर मित्रांनो, आता ही कर्जमाफी होण्यासाठी तुम्हाला काही कामं करायचे आहेत, तसेच काही कामं करायचे नाहीत, तर ते कोणते आहेत हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही, तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. आता याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे ही कर्जमाफी किती लाखांपर्यंत होणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलेच असाल सन 2019 पूर्वी सुद्धा एक कर्जमाफी झाली होती, त्याच्यानंतर 2023 मध्ये कर्जमाफी झाली होती, आता ही 2026 मध्ये कर्जमाफी होणार आहे. पूर्वीच्या जर याने विचार करायला गेला तर 2-2 लाखाची ही कर्जमाफी झाली होती, परंतु आता जी काय ही होणारी कर्जमाफी आहे तर ही 3 लाखांपर्यंत होणार आहे असं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये फक्त जे शेतकरी शेती म्हणजे जे व्यक्ती शेती करतात त्यांचा निव्वळ व्यवसाय फक्त शेती आणि शेती आहे, तर अशाच शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी केली जाणार आहे असं सुद्धा स्पष्ट मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं ही होणारी कर्जमाफी ही 3 लाखांपर्यंत होणार आहे. आता याच्यासाठी बरेच शेतकरी असे आहेत की त्यांनी अद्याप देखील हे जे काय कर्जाचं बँकांच्या माध्यमातून आदेश देण्यात आलेले होते की तुम्ही कर्ज रिन्युअल करून घ्या, आम्ही तुम्हाला 10% 20% ही रक्कम वाढवून देऊ, अशा प्रकारचे बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगण्यात आलेलं होतं. फोनच्या माध्यमातून असेल, SMSच्या माध्यमातून असेल किंवा ते अधिकारी स्वतः शेतकऱ्यांच्या घरी जाऊन त्यांनी सांगितलेलं होतं. पण ज्या शेतकऱ्यांनी रिन्युअल केलेलं नाही अशाच शेतकऱ्यांचं कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे. आता याच्यामध्ये जर ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत असणार आहे ते 2019 असो, 20 असो, या कोणत्या म्हणजे त्याच्या अगोदरपासून जरी असलं, फक्त थकीत असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांना कर्ज रिन्युअल केलेलं आहे अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही, याची सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. आता याच्यामध्ये आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा त्याची संपूर्ण माहिती बघणार आहोत की कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणते तालुके आहेत, की कोणकोणते मंडळ आहेत, की याच्या अंतर्गत पात्र आहेत आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि ही किती लाखांपर्यंत होणार आहे ही सुद्धा माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आता मित्रांनो, तुम्हाला जर बँकेवाले जर म्हणत असतील रिन्युअल करा तर कोणीही रिन्युअल करू नका, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून 2 दिवसापूर्वी एक महत्त्वाचा शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आला. तो जो GR कोणता, येणाऱ्या एका वर्षापर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांनी कर्ज भरू नये. त्याच्यानंतर जर बँका यांच्या माध्यमातून कर्ज वसुली करीत असेल तर त्यांना एका वर्षासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे असं त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि जर बँकेचे कर्मचारी तुमच्याकडून बळजबरीने रिन्युअल करून घेत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई होणार आहे असं सुद्धा त्या GR मध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं कोणत्याही शेतकऱ्यांनी न भीता आपले कर्ज रिन्युअल करायचे नाही, कारण कर्ज जर रिन्युअल केलं तर तुमचं ते थकीतमध्ये राहणार नाही, ते तुमचं चालू कर्जामध्ये असणार आहे. त्याच्यामुळं जे शेतकरी थकीत असणार आहेत फक्त त्याच शेतकऱ्यांचं कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे. आता याच्यानंतर याच्यामध्ये कोणकोणत्या बँका असणार आहेत, बँकाचा जर विचार करायला गेला तर ज्या नॅशनल बँक असतात ह्या सर्व बँका याच्यामध्ये पात्र असतात. ह्या सर्व बँकांचं कर्ज या ठिकाणी माफ केलं जातं. याच्यामध्ये Bharatiya State Bank India, Union Bank of India, Bank of India, Maharashtra Gramin Bank अशा प्रकारच्या ज्या काही नॅशनल बँक आहेत तर या सर्व बँकांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि या सर्व बँकाचे कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे. परंतु शेतकऱ्यांनो, ह्या सर्व गोष्ट बाजूला राहिल्या, तुम्हाला फक्त एकच काम महत्त्वाचं करायचं, ते म्हणजे कर्ज रिन्युअल करायचं नाही. जर तुम्ही कर्ज रिन्युअल केलं तर तुम्हाला याच्यामधून डावललं जाईल, या कर्जमाफीमधून तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. त्याच्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी आपली कर्जमाफीचा जो काही कर्जमाफी असेल तर तो रिन्युअल करायचा नाही. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जी की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. आता तुम्हाला या कर्जमाफीविषयी जर काही अडचणी असतील किंवा जर काही प्रश्न असतील तर आम्हाला खाली जी काही कमेंट आहे त्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवू शकता, जेणेकरून तुम्ही जो प्रश्न विचारला आहे आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. जे काही तुमचे प्रश्न असतील सर्वांची तुम्हाला माहिती मिळेल. त्याच्यासाठी कमेंटमध्ये नक्की तुमची जी काय अडचण आहे तर ती अडचण आम्हाला कळवा.
तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट. हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. अशाच प्रकारच्या ज्या काय नवीन योजना असतील, नवीन योजनांचा अपडेट असतील, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे संपूर्ण नवीन योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.